श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 21 ऑक्टोबर म्हणजेच मंगळवार आहे आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दिवाळी. असं म्हटलं जातं की हा सण कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरा केला जातो आणि या अमावस्येला दर्श अमावस्या, दिवाळीची अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी दिवाळी सणाची सुरुवात जी आहे तर ती धनत्रयोदशीपासून सुरू होते आणि हा 5 दिवसांचा सण भाऊबीजेच्या दिवशी संपत असतो. हे दिवाळीचे 5 दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचे, तितकेच शुभ मानले जातात. प्रत्येक दिवसाचं एक विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. परंतु दिवाळीच्या दिवशी जी अमावस्या येते तर त्या अमावस्येला आपण lakshmi pujan करत असतो. या दिवशी माता लक्ष्मी ह्या पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि ज्या घरात दिवे लावले जातात, lakshmi pujan केलं जातं, त्या घरावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्या घरात अखंड लक्ष्मी माता निवास करत असते आणि म्हणून या दिवशी घरोघरी lakshmi pujan जे आहे तर ते केले जाते. वर्षातील सर्वात मोठा दिवस मानला जातो तो म्हणजे दिवाळीचा दिवस. या दिवशी आपण lakshmi pujan करत असतो आणि तसेच या दिवशी अभ्यंग स्नानाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. या दिवाळीच्या दिवशी अमावस्या असल्यामुळे या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, जेणेकरून आपल्यामध्ये असणारी जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, वाईट शक्ती आहे, पितृदोष आहे किंवा वाईट शक्ती ती नष्ट होते आणि आपल्याला लक्ष्मीची कृपा ही प्राप्त होत असते. परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून आपल्याला या दिवशी दिवाळीच्या दिवशी अभ्यंग स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रुदोष जो आहे तर तो नष्ट होईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तुमच्या कुटुंबावरती कधीच वाईट संकट विघ्न हे येणार नाहीत आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एक दिवसामध्ये पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय आपल्याला उद्या म्हणजेच मंगळवारी दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केलं तरी देखील चालेल, कारण की अभ्यंग स्नान हे सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती केलं जातं. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात, त्यामुळे या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेल्या असतात. आणि म्हणूनच जर तुम्ही या अमावस्येच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी जर पहाटे 4:30 वाजलेपासून ते 6:30 वाजेपर्यंत हे स्नान केलं तर अतिशय उत्तम राहील. आणि या वेळेमध्ये तुम्हाला हे स्नान करणं शक्य झालं नाही तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात त्यावेळी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. कारण बघा, काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती ह्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या परिणाम करत असतात. आणि दिवाळीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती वस्तू टाकून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण भरपूर मेहनत कष्ट करतोय आणि ते कष्ट मेहनत करूनही आपली इच्छा जी आहे तर ती पूर्ण होतेच असं नाही. म्हणून आपल्या कष्टाला मेहनतीला भरभरून साथ मिळावी, यश मिळावं, आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्या, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, वैभव असं ऐश्वर्य मिळावं अशी आपल्या प्रत्येकांची इच्छा असते. अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत माता लक्ष्मीची आणि भगवान कुबेर देवांची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त व्हावी. आपल्या सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत, समस्या ज्या आहेत तर त्या दूर व्हाव्या, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं म्हणून हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. म्हणजेच काय तर काही ना काही कारणाने तो खर्च होतोय, कुठेतरी तो खर्चला जातो. म्हणजेच काय तर पैशाला पैसा तो आहे ना तर तो जोडला जात नाही. तर काय होतं बघा, काही कारणाने आपल्याकडून पैसा जो आहे तर तो निघून जातो. जिथे आपण 10 रुपये कमवतो तिथे आपले अगदी 100-200 रुपये खर्च होत असतात. आपल्या कष्टाला यश मिळत नाही. म्हणून माता लक्ष्मी म्हणूनच लक्ष्मी पूजनाच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या कष्टाला, मेहनतीला भरभरून यश मिळेल. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा तुमचा एखादा शत्रू जो आहे तर तो गुप्त आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात. समोर खूप चांगलं बोलतात परंतु आपल्या मागे ते आपल्याबद्दल वाईट कसं होईल यासाठी ते अतोनात प्रयत्न करत असतात. तर असा कोणताही शत्रू किंवा शत्रू त्रास हा दूर होण्यासाठी देखील हे स्नान अतिशय अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. ज्यावेळी आपण दिवाळीच्या दिवशी ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अभ्यंग स्नान करत असतो त्यावेळी आपलं मन, शरीर, आत्मा जो आहे तर तो शुद्ध आणि पवित्र होत असतो आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी ही आपल्याला मिळत असते. हे स्नान केल्याने आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा आपल्याला कुणाची नजरबाधा झालेली आहे, नजर दोष लागलेला असेल तर तो सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असतो. आता हा उपाय करण्यासाठी मंगळवारी म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये तर सैंधव मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. सैंधव मीठ हे थोडंसं लालसर रंगाचं असतं, असा गुलाबी सारखा कलर, गुलाबी रंग असतो थोडा थोडा बघा, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि जवळपास लालसर गुलाबी रंगाचा हा आपल्याला दिसतो. जवळपास सर्वांच्या घरी हे असतेच असते. त्या वाटीमध्ये तुम्हाला हे सैंधव मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे सैंधव मीठ नसेलच तर मग तुम्ही साधं मीठ घेतलं तरी देखील चालणार आहे. म्हणजे आपण घरामध्ये जे मीठ वापरतो ना तर ते स्वयंपाकामध्ये तर हे घेतलं तरी सुद्धा चालेल. ही वाटी तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायची आहे. उतरत असताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत अशी तुम्हाला 7 वेळा ही जी वाटी आहे तर ती आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायची. आणि यानंतर या वाटीमधलं मीठ जे आहे तर ते घरातील प्रत्येक व्यक्तीने थोडं थोडं आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे जे मीठ आहे तर ते नकारात्मक ऊर्जा काढून टाकत असतं आणि आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ते निर्माण करत जातं. यानंतर समोरची वस्तू आहे ती म्हणजे हळद, कारण हळद ही माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय वस्तू आहे आणि म्हणून आपल्याला चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो आणि जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होत असतात. आपल्याला सुख समृद्धी आहे तर ती प्राप्त होत असते, मिळत असते. आपली भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर हळद जी आहे तर ती नकारात्मकता सुद्धा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते.
म्हणून चिमूटभर हळद जी आहे तर ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतरची समोरची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. दिवाळीच्या दिवशी अमावस्या असते. अमावस्या ही आपल्या पितरांना देखील समर्पित मानली जाते. जर आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकले तर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो, कारण काळे तीळ ही पितरांना समर्पित आहेत आणि अतिशय अत्यंत प्रिय देखील आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो त्यावेळी पितर जे आहेत तर हे प्रसन्न होत असतात. यासोबतच आपल्याला तुरटीचा एक खडा देखील टाकायचा आहे. तुरटी जी आहे तर ते पाणी शुद्ध करण्यासाठी वापरली जाते आणि आपण दिवाळीच्या दिवशी तुरटी ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपला शरीर, आत्मा हा देखील शुद्ध होत असतो. म्हणून थोडीशी तुरटीची पावडर किंवा खडा जो आहे तर तो तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. या पाण्याने स्नान करायचं आहे आणि जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहात त्यावेळी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या षडाक्षर मंत्राचं तुम्हाला मनामध्ये पठण करायचं आहे किंवा मग हर हर गंगे हर हर गंगे हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि आपल्याला उद्या आवर्जून सूर्याला जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे, म्हणजेच अर्घ्य अर्पण करायचं आहे. अर्घ्य अर्पण करत असताना थोडंसं तुम्हाला त्या पाण्यामध्ये लोटामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे किंवा लाल फूल जे आहे लाल रंगाचं किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या तरी देखील चालणार आहे. आणि हे असं पाणी तुम्हाला उद्या भगवान सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे, अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य अर्पण करत असताना ओम सूर्य देवाय नमः हा मंत्र तुम्हाला मनामध्ये पठण करायचा आहे आणि पाणी अर्पण करायचं आहे. त्यामध्ये आता पाणी घेताना तुम्हाला पिण्याचंच पाणी भरायचं आहे, थोडंसं तांदूळ देखील टाकायचे आहे आणि हे पाणी अर्पण करायचं. सूर्याला पाणी अर्पण करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांचं विधिवत पूजन करून घ्यायचं. या दिवशी सर्व देवी देवतांना तुम्हाला नवीन वस्त्रांवरती विराजमान करायचं आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळीला घरातील सर्व सदस्यांना नवीन कपडे घेत असतो तसे देवांना सुद्धा नवीन वस्त्र जे आहेत तर ते घ्यायचे असतात आणि म्हणून देवांना सुद्धा नवीन वस्त्रावरती आपल्याला विराजमान करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर तुमची सकाळी देवपूजा करून झाल्यानंतर एक लोटा भरून पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक दिवा घेऊन तुम्हाला प्रज्वलित करून तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाखाली लावायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे उद्याच्या दिवशी आणि 11 प्रदक्षिणा तुम्हाला पिंपळ वृक्षाला करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते आणि लक्ष्मी प्राप्तीचा हा खूप अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो, म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून पिंपळाच्या झाडाचं देखील पूजन करायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. आता मी तुम्हाला एक ऑप्शन मधून म्हणून 4-5 वस्तू सांगितलेल्या आहे. सर्वच टाकण्याची गरज आहे, परंतु एखादी वस्तू जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकली तरी हरकत नाही. ज्यांच्याकडे असेल त्यांनी आवर्जून टाका, ज्यांच्याकडे एखादी वस्तू नसेल तर मग it's okay, काही हरकत नाही, चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहे. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन जे आहे तर ते देखील आवर्जून करायचं आहे. आणि माता लक्ष्मीचा होईल तेवढा जास्तीत जास्त जप करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आवर्जून चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.